श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्ते, मी सुनील शोभा चंद्रकांत खोदानपुरे, हे सगळे आमचे परिवार आहे. आणि ह्या वर्षीचा देखावा शिव आणि पार्वतीचं आणि त्यांचं मुलं दोन्ही, एक गणपती महाराज आणि एक कार्तिकेय महाराज, त्यांच्यामध्ये जे आई वडिलांप्रमाणे प्रेम कोण जास्त व्यक्त करते त्याबद्दल आम्ही हे देखावा दाखवले. आजच्या समाजामध्ये विकृत बुद्धी कमी व्हावं आणि आई वडिलांचं काळजी घ्यावं मुलांनी, ह्या दृष्टीनं आम्ही हा देखावा सादर केलेला आहे ह्या वर्षी. ज्या वेळेला दोघांच्या मध्ये चुरस लागली की बाबा कोण श्रेष्ठत्व आहे आई वडिलांच्या समोर, त्यावेळेला म्हटले की जो कोण आधी पृथ्वी प्रदक्षिणा घालून येईल 3 वेळा, त्याने आई वडिलांचा प्रथम प्रदक्षिणा कोण आधी घालून येईल तो आई वडिलांसाठी श्रेष्ठ आणि प्रथम पूजनीय असेल तो, असं ठरल्यानंतर मग आपले कार्तिकेय महाराज ते मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणासाठी निघाले आणि गणपती आहेत ना ते आपले आई वडिलांचीच 3 प्रदक्षिणा घालून तिथंच दंडवत घालून त्यांना म्हणले, बाबा सर्वात श्रेष्ठ म्हणजे या जगामध्ये आई वडिलांशिवाय काही नाही, आई वडीलच पहिला प्रथम पूजा आहेत आणि आई वडीलच म्हणजे हे पृथ्वी आहे, असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं. दरवर्षी आमच्या परिवारातर्फे नवीन नवीन देखावे म्हणजे समाजाला एक संदेश देण्यासारखं काहीतरी उपक्रम आम्ही राबवत असतोय. ह्या वर्षी हा देखावा सादर केलेला आहे मी. आणि हे गणपती सुद्धा आम्ही स्वतः सगळे घरातले जे वस्तू आहेत त्या वस्तूपासूनच बनवून ते आम्ही सगळं देखावा पूर्ण तयार केलेला आहे. ह्या देखाव्यासाठी आम्हाला 2-3 दिवस मेहनत लागली. सगळे आम्ही परिवार मिळून सगळं मिळून बनवला हा देखावा.
लंबोदर पीतांबर फणीधर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे चरणा, संकटी धावावे निर्वाणी रक्षावे, वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.